हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज स्वानंदीला रात्री खूप ताप आला होता आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की स्वानंदीला सर्दी झालेली आहे आणि तिच्या नाकातून कंटिन्यू पाणीसारखी असं कफ बाहेर पडत होता आणि रात्रीला तर तिला एकशे एकच्या वर ताप होता, रात्री तीन ते चारच्या दरम्यान अर्ध्या रात्री. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही उठलो पटपट आणि पटकन आवरून दवाखान्यात घेऊन चाललो स्वानंदीला, कारण खूप ताप होता. तरी मी घरी औषध होती ती तिला दिली होती, परंतु तिला काही म्हणजे आरामही होता, पण तरी पण असं वाटलं की नाही, डॉक्टरांना दाखवून आलेलं बरं. सो डॉक्टरांना भेटलो आम्ही, तर डॉक्टरांनी सांगितलं की व्हायरल इन्फेक्शन आलेलं आहे म्हणत होते ते. आणि व्हायरल इन्फेक्शनमुळे तर आता अँटीबायोटिक द्यावंच लागेल, कारण आता जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिने व्हायरल इन्फेक्शन मुख्यतः जे छोटे बाळ असतात न्यूबॉर्न्सपासून तर दीड दोन वर्षापर्यंत या लोकांना तर या बाळांना तर सांभाळावंच लागतं. आणि मी म्हटलं चला ॲटोमध्ये चाललो तर तुम्हाला हे पण दाखवून द्यावं, काय म्हणतात त्याला, शहर. पण काय त्या काकांनी आम्हाला मार्केटमधून नेलंच नाही, त्यांनी बाहेरूनच नेलं आम्हाला दवाखान्यामध्ये. मग हाच उड्डाणपूल आणि ह्या गाड्या वगैरे रोडच होते. तिकडे मार्केटातून आतमधून नेलं असतं तर छान मार्केट दाखवण्यात आलं असतं तुम्हाला, पण त्यांनी बाहेरून बाहेरूनच नेलं, मग काही तुम्हाला दाखवण्यात आलं नाही. मार्केटच्या आतून छान असं हे आहे, शहर दिसत होतं तुम्हाला छान असं नवीन नवीन. पण इकडे काही एवढं विशेष नाही आहे. परतवाड्याचं मार्केट खूप मोठं आहे, अमरावती परतवाडा. इकडे काही एवढं मोठं नाही आहे हिंगणघाट. तर इकडे खूप असे उड्डाणपूल आहेत. आमच्या परतवाड्यामध्ये एवढे काही उड्डाणपूल वगैरे नाही आहे. इकडे खूप उड्डाणपूल आहेत आणि उड्डाणपूलवरून असा ॲटो जाते आणि खालचा नजारा बघायला खूप छान वाटतं. तुम्हाला दिसेलच, हे बघा इथे उड्डाणपूलवरून जाताना खूप छान असा नजारा दिसतो. आणि हे रेल्वे स्टेशन आहे हिंगणघाटचं. इकडने रेल्वे भरपूर थांबल्या होत्या, रेल्वे दोन तीन मालगाड्या आणि रेल्वे. तर तिथून गेलं तर मी म्हटलं चला कॅमेरामध्ये दाखवूनच द्यावं. तर आम्ही उड्डाणपूलवरून चालला होता आता ॲटो आणि खालचा नजारा मस्त दिसत होता. आणि इतकी ऊन होती, इतकी ऊन होती. आणि त्या ॲटोवाल्या काकांसोबत आमचं तेच बोलणं चालू होतं की आता पाणी आलं पाहिजे, कारण पाण्यान <laughs> एवढी गरमी आणि एवढं चिडचिड होते आपण असतं. आणि जे कामधंद्यावाले लोक आहेत त्यांना तर खूपच भयानक परिस्थिती आहे. तर आता पाणी येणं खूप आवश्यक आहे. तर आम्ही बघता बघता पोचलो दवाखान्याजवळ. दवाखाना आहेच पुढे. आणि काकांना आम्ही म्हटलं दवाखान्यापर्यंत नेऊन टा घाला, कारण इकडे जर सोडलं असतं तर आम्ही उन्हामध्ये बाळाला घेऊन कसं काय जाणार? तर आम्ही इकडने गेलो दवाखान्यामध्ये आणि दवाखान्याचा रोड हा बांधलेला होता. आज पहिल्यांदा बांधलेला आहे, नाहीतर मी प्रेग्नेंट होती तेव्हा तर जात होती दवाखान्याचा. इतका खडतर रोड होता हा भयानक. आत्ताच डांबरीकरण झालेला आहे. आणि हा आला दवाखाना आणि दवाखान्याचं नाव होतं घोरपरे घोरपडे हॉस्पिटल. इथेच माझी डिलेवरीसुद्धा झालेली आहे आणि त्या मॅडमकडे. आणि त्या मॅडमचे जे मिस्टर आहेत ते स्वानंदीचे डॉक्टर आहेत, कारण ते चाइल्ड स्पेशालिस्ट आहेत. तर आम्ही पोहोचलो दवाखान्यामध्ये आणि दवाखान्यामध्ये पोहोचल्यानंतर मी वजन केलं माझं. वजनचा काटा काय माहिती काय झालं होतं, पहिल्यांदा तर झालंच नाही, नंतर दुसऱ्यांदा वगैरे तिसऱ्यांदा केलं तर माझं सदुसष्ट किलो वजन भरलं. आणि स्वानंदीचं पण वजन केलं डॉक्टरांकडे दाखवल्यानंतर, तर स्वानंदीचं वजन साडेआठ के जी भरलेलं आहे आज यावेळी, साडेआठ के जी. आणि इथे माझी डिलिव्हरी झाली होती आणि इथे कोणताच जास्त काही पेशंट नव्हते आज, जास्त म्हणजे काही पेशंटच नव्हते. आणि ही आहे बॅक साईड. आणि इकडे जो राम मंदिर दिसत आहे ते मी याचं राम मंदिरच खूप युनिक आहे आणि राम मंदिराचा मी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. आणि खूप असं छान फ्रीजरचं पाणी होतं थंड थंड. हात वगैरे धुवून घेतले, कारण मी पित तर नाही म्हणा फ्रीजरचं पाणी, मी माठातलंच पाणी पिते. आणि आई सिस्टरसोबत बोलत होत्या, कारण स्वानंदीला दाखवायचं होतं. आणि सगळ्या सिस्टर कशा ओळखीच्याच आहेत, कारण आम्ही प्रेग्नन्सीपासून दवाखान्यामध्ये जातो तर तेव्हापासून. आणि मेडिकलवाले दादा पण ओळखीचे आहेत, ते पण खूप मजाका करतात, त्यांच्यासोबत पण छान अशा गप्पा मारल्या. फायनली दवाखाना झाला आणि मी मेडिसिन घेत होती मेडिकलमधून आणि आता घरी जायची वेळ होती. आणि डॉक्टरांनी काय काय म्हटलं हे सगळं तुम्हाला घरी जाऊन सांगते. चला मग घरी. आणि त्या मेडिकलवाल्या दादांना असं वाटलं की मला मुलगा आहे, पण मला स्वानंदी मुलगी आहे हे त्यांना सांगत होती. आणि दवाखाना झाला, घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळं काही सांगते मी डॉक्टरांनी काय म्हटलं. फायनली आम्ही घरी आलो दवाखान्यातून आणि डॉक्टरांनी काय काय म्हटलं ते सांगते आता. डॉक्टरांनी काय काय म्हटलं आधी आमच्या मॅडमशी बोलून घ्या, मग मी तुम्हाला सांगते काय काय म्हटलं डॉक्टरांनी. सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की कालच मी व्लॉगमध्ये सांगितलेलं की स्वानंदीला थोडीफार सर्दी झाली होती आणि तिच्या नाकातून कंटिन्यू पाण्यासारखं कफ बाहेर पडत होता. आणि काल रात्रीला तीन चार वाजताच्या दरम्यान तिला इतकी भयानक ताप आली होती आणि मी चेक केली तर एकशे एकच्या वर ताप होती. तर तेव्हा तरी आम्ही माझ्याकडे टी नाईंटी एट नावाचा एक सिरप आहे, तर ते मी तो ड्रॉप दिला होता तिला. नंतर तिचा ताप अर्ध्या एक तासात शंभर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव आणि सत्त्याण्णव वरती येऊन गेला आणि नंतर आम्ही झोपून गेलो. आणि सकाळी उठल्यानंतर तिला काही असं वाटलं नाही, पण तरीसुद्धा ती थोडीशी खोकलत होती. तर मग आम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आज. आणि डॉक्टरांनी आज फर्स्ट टाइम अँटीबायोटिक दिली आहे तिला. हो तुला पाहिजे, हे बघा तुला पाहिजे, तुला पाहिजे. आणि फर्स्ट टाइम अँटीबायोटिक दिलेली आहे, कारण डॉक्टरांनी सांगितलं की व्हायरस आलेला आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे म्हणे. आणि ही दिली एक सर्दीसाठी आणि हा दिला एक गॅलमॉल नावाचा ड्रॉप टेम्परेचरसाठी दिलेला आहे. आणि ही अँटीबायोटिक दिलेली आहे. ही अँटीबायोटिक डॉक्टरांनी सहा दिवस कंटिन्यू द्यायला सांगितले आहे. आणि तुम्हाला मी आणखी एक गोष्ट सांगते की अँटीबायोटिक जेवढ्या दिवस सांगितली तेवढ्या दिवस आपल्याला द्यावीच लागत असते. त्याच्या मागचं कारण हे की व्हायरल इन्फेक्शनमध्ये सहसा अँटीबायोटिक देण्यात येते. आणि अँटीबायोटिक सहा दिवसाची कोर्स सांगितला आहे मला. आता मी जर तो तीन दिवसाचा दिला तर काय होणार माहिती आहे का, जे आपल्या बाळाच्या शरीरामध्ये व्हायरल इन्फेक्शन गेलेला आहे, जे बॅक्टेरिया गेलेला आहे, तो बॅक्टेरिया अर्धाच हे होतो, मरण पावतो त्या अँटीबायोटिकने, अर्धी अँटीबायोटिक दिल्याने. आणि काही दिवसांना, पंधरा वीस दिवसांना म्हणा किंवा एक महिन्याने बाळ परत तब्येत खराब होते बाळाची. आणि नंतर तो बॅक्टेरिया इतका स्ट्रॉंग होऊन जातो, कारण त्याने अँटीबायोटिक खाल्लेली असते आणि तो बॅक्टेरिया इतका स्ट्रॉंग झालेला असतो, दुसऱ्यांदा जेव्हा डॉक्टर अँटीबायोटिक देतात तेव्हा तो बॅक्टेरिया मरत नाही. जे व्हायरल इन्फेक्शनचा बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये, बाळाच्या शरीरामध्ये गेलेला असतो, तो दुसऱ्यांदा जेव्हा ताप येते तेव्हा तो मरत नाही. तर त्याच्यासाठी सलाईन वगैरे इंजेक्शन, ॲडमिट सुद्धा व्हावं लागू शकते. म्हणून अँटीबायोटिकचा जो कोर्स असतो तो रेग्युलर जेवढ्या दिवस सांगितलेला आहे तेवढ्या दिवस द्यावाच लागतो. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टरांना मी विचारलं की मी हिला मीठ देत नाही आहे, तर त्याच्याबद्दल विचारलं तर डॉक्टरांनी सांगितलं मला लो सोडियम जर मीठ मिळत असेल तर ते देऊ शकता म्हणे, ते म्हणत होते. आणि जर लो सोडियम मीठ देऊ शकता आणि तुम्हाला जर ऑर्गेनिक रॉक सॉल्ट म्हणजेच सेंध मीठ भेटत असेल रॉ ऑर्गेनिक तर तुम्ही ते सुद्धा देऊ शकता. आणि फक्त त्याची क्वांटिटी जी आहे अगदी चिमूटभर असावी, अशी हलकीशी चिमूटभरच टाकायची बाळाच्या याच्यामध्ये. आणि असं मी डॉक्टरांना विचारलं. हां, आणखी डॉक्टरांनी हो हो आणखी डॉक्टरांनी सांगितलं की तिला खारट म्हणजे आपण मीठ हलकसं देऊ शकतो, पण साखर अवॉइड करायची, एकदम अवॉइड करायची.
कारण डॉक्टर म्हणत होते मीठ तरी दिलं तर चालू शकते, पण साखर द्यायची नाही म्हणे चुकूनही. आणखी महत्त्वाची गोष्ट, मी डॉक्टरांना सांगितलं की ती अजिबात खात नाही म्हटलं. मी काहीही तिच्यासाठी टेस्टी टेस्टी करो किंवा पेस्ट करो, काही करो, ती अजिबात खात नाही, दोन चम्मच, तीन चम्मच, चार चम्मचच्या वरती. तर डॉक्टरांनी सांगितलं मला की तुलाच कष्ट घ्यावे लागतील म्हणे, कारण बाळाला स्टार्टिंगला जेवणाची सवय ही आईलाच लावायची असते आणि तू जेवढे कष्ट लाव कष्ट घेशील तेवढंच तुझं बाळ जेवणार म्हणे. आणखी डॉक्टरांनी हे पण सांगितलं की सातव्या, आता ही सात महिन्याची होणार आहे, दोन उद्या उद्याला सात महिन्याची होणार आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं की सात महिन्यानंतरचं जे बाळ असते ते खूप छान खातं असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि आठव्या नवव्या महिन्यापासून बाळ भाजी पोळी सुद्धा जेवू शकतं, खूप सारे बाळ जेवतात असं पण सांगितलं डॉक्टरांनी. आणखी मी त्यांना विचारलं की हिची लॅट्रिन थोडीशी मला जेव्हापासून ही सॉलिड फूडवरती आली तेव्हापासून थोडीशी हार्ड लॅट्रिन, म्हणजे आधी कशी सॉफ्ट व्हायची एकदम पातळ पातळ अशी वेगळी कन्सिस्टन्सी होती, आता वेगळी कन्सिस्टन्सी आलेली आहे लॅट्रिनची, म्हणजे हार्ड आहे थोडीशी. तर डॉक्टरांनी सांगितलं काही प्रॉब्लेम नाही म्हणे, थोडंसं पातळ पातळ खाऊ घालायचं आणि ते होऊन जाईल. आणि डॉक्टरांना मी हे पण सांगितलं की हिला जे केलं ते ही, ही खात नाही आणि आम्ही ताट घेऊन जेवायला बसलो की ही येते आणि आ करते आणि मला दे म्हणते खायला. तर डॉक्टर म्हणे ती जर खायला मागत असेल तर तिला देऊन बघ म्हणे एक दोन घास, तर तिने खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही म्हणे, तसं तर तू सगळं आहे दुनियेत जे काही आहे ते सगळं तिला चारू शकतं म्हणे, असं डॉक्टरांनी सांगितलं मला. तुम्ही पण तुमच्या बाळाला सगळं काही चारू शकता. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टरांनी मला ही सांगितली की जून महिना लागलेला आहे आणि सात तारखेपासून जसं की पाण्याची सुरुवात होत असते तसंच आपल्या वातावरणात सुद्धा बदल पडलेला आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं मला की जून महिन्यात पावसाळा लागताच व्हायरल इन्फेक्शन सुरू होत असते म्हणे. आता व्हायरल इन्फेक्शन सुरू झालेलं आहे म्हणे, जून जुलै ऑगस्टपर्यंत व्हायरल इन्फेक्शन असते. तर बाळांना सांभाळून ठेवायचं म्हणत होते ते डॉक्टर, आणि उकळलेलं पाणीच बाळांना पाजायचं असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं. काय आहे तुझं म्हणणं, काय आहे, काय बोलायचं तुला, काय पाहिजे तुला? मला व्हिडिओ नाही काढू देत तू? नाही काढू दे का? नाही काढू देत का तू? अशा प्रकारे डॉक्टरांनी मला माहिती दिलेली आहे आणि फायनली आता डॉक्टरांना सगळं काही विचारून मी घरी आलेली आहे आणि मला थोडंसं आता बरं वाटत आहे आल्यानंतर. तसं तर सहा सात महिन्याच्या आतमध्ये बाळांना अँटीबायोटिक दिली जात नाही, आता तशी ती सात महिन्याची झालेली आहे तर अँटीबायोटिक दिली तर काही प्रॉब्लेम नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. तर चला, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you, thank you, thank you so much, thank you, thank you, thank you, bye.
Bye Vitthal Vitthal, bye Vitthal Vitthal, bye bye Vitthal Vitthal.